नमस्कार मित्रांनो, इकडे बघू शकता, या आता दिसत असेल ही गावठी कोंबडी आहे आणि ही सोनाली जातीची कोंबडी आहे. तर यांच्यातले मी फरक सांगतोय, गावठी कोंबडी कशी ओळखायची ती. मित्रांनो, गावठी कोंबडीला सर्वात मॅच होणारी कोंबडी ही सोनाली. तर इकडे बघू शकता, ही अशी वाटते ना तुम्हाला गावठीचे, पण ही सोनाली. सोनालीचे मी दोन तीन फरक सांगतोय, ते तुम्ही बघा. सर्वात पहिला फरक, हिचा तुरा आहे ना, हा हा मोठा असतो, लक्षात ठेवा. आणि दुसरी गोष्ट, हिचे डोले बघा पूर्ण काळे असतात. आणि गावठी कोंबडीचे तो- डोले बघा, त्या डोल्यामध्ये तुम्हाला थोड्या अ, गोल कलरचा लाल दिसत असेल तुम्हाला. हिच्या बघा, हिच्या डोल्यामध्ये बघा दिसते का, अशी काळ्या एकदम ब्लॅक डोले जे असली ना, समजायचा ती क्रॉस आहे.
काळ्या, संपूर्ण काळा.
हा तुरा बघा. आणि दुस- महत्वाची गोष्ट म्हणजे हिचं वजन दीड ते दोन किलोचा असतो आणि हिचं वजन पाऊन ते आठशे ग्रॅम, एक किलो पर्यंत जास्तीत जास्त.
एक किलो.
इकडे बघू शकता, ही गावठी आहे, ही सोनाली जातीची कोंबडी आहे. तर अशा प्रकारे तुम्ही प्युअर ओरिजिनल गावठी कोंबडी ओळखू शकता. धन्यवाद.